Spardhapariksha Digital Study एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक पुरस्कार व सन्मान. अ. कृषी मीडिया पुरस्कार दोन हजार पंचवीस अंशी प्रसन्न कुमार यांना हा पुरस्कार मिळाला आहे. कृषी क्षेत्रातील उत्कृष्ट पत्रकारितेसाठी हा पुरस्कार दिला जातो. ब. बुकर नामांकन. किरण देसाई लिखित The Loneliness of Sonia and Sunny या पुस्तकाला बुकर पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. हा भारतीय लेखकासाठी महत्त्वाचा सन्मान आहे. क. Para sports. Sheetal Devi हातांशिवाय पहिली वर्ल्ड पॅरा तिरंदाजी चॅम्पियन ठरली आहे. भारतीय पॅरा क्रीडा क्षेत्रातील मोठी उपलब्धी. दोन. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. ए आय उत्कृष्टता केंद्र. भारताने I I T मद्रासला आमच्या Centre of Excellence in A I म्हणून घोषित केले. कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधनाला चालना. ब. डुगोंग संवर्धन राखीव क्षेत्र. I U C N मान्यताप्राप्त भारतातील पहिले राखीव क्षेत्र तामिळनाडूत स्थापन झाले. समुद्री जैवविविधता संवर्धनासाठी महत्त्वाचे पाऊल. क. बंद इंधन चक्र अणुऊर्जा प्रणाली. रशिया जगातील पहिली बंद इंधन चक्र प्रणाली तयार करणार आहे. ही तंत्रज्ञान सुरक्षित व टिकाऊ ऊर्जेसाठी महत्त्वाची. तीन. आरोग्य व शिक्षण. अ. केंद्रीय टिश्यू बँक. भारतातील पहिली केंद्रीय टिश्यू बँक दिल्ली येथे सुरू झाली. आरोग्य क्षेत्रातील महत्त्वपूर्ण पायरी. ब. एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र. आयुष मंत्रालयाने गोवा येथे हे पहिले केंद्र सुरू केले. आयुर्वेदाच्या सहाय्याने पुनर्वसनाची नवी दिशा. क. राष्ट्रीय आयुर्वेद विद्यापीठ उपक्रम. नवी दिल्ली येथे ए I I सहकार्याने अस्थिमर्म विषयावर दोन दिवसांचा प्रशिक्षण कार्यक्रम झाला. आयुर्वेदिक वैद्यकीय शिक्षण व संशोधनासाठी उपयुक्त. चार. शासन व धोरणे. अ. न्यायव्यवस्था. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयात चोवीस न्यायाधीशांची नियुक्ती केली. न्यायपालिकेची कार्यक्षमता वाढविण्याचा उद्देश. ब. चांदी दागिन्यांवरील आयातबंदी. साध्या चांदीच्या दागिन्यांच्या आयातीवर केंद्र सरकारने एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत बंदी घातली आहे. स्थानिक उद्योगांना चालना मिळणार. क. भारताचा व्यापारी भागीदार. सलग चौथ्या वर्षी अमेरिका हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार राहिला आहे. भारत अमेरिका व्यापार संबंध अधिक मजबूत. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. एफ I F A विश्वचषक दोन हजार सव्वीस शुभंकर क्लच, जायू आणि मेपल यांची अधिकृत शुभंकर म्हणून निवड झाली. जागतिक फुटबॉल क्रीडा क्षेत्रातील आकर्षण. ब. सार्क हेरिटेज फोरम दोन हजार पंचवीस.
सप्टेंबर तीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान श्रीलंकेत हा फोरम आयोजित होणार. प्रादेशिक सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी उपक्रम. क. सुपर टायफून रागासा. या चक्रीवादळामुळे हाँगकाँगने सर्वाधिक चेतावणी घोषित केली.
आशिया प्रशांत भागात हवामान बदलाचे गंभीर परिणाम. सहा. अर्थव्यवस्था व वित्त.
अ. रिलायन्स मेटा भागीदारी. या भागीदारीला युरोपियन युनियनने मंजुरी दिली. भारतातील डिजिटल अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण टप्पा. ब. ग्लोबल फूड रेग्युलेटर्स समिट तिसरी आवृत्ती नवी दिल्ली येथे झाली व उद्घाटन जगत प्रकाश नड्डा यांनी केले. जागतिक अन्न सुरक्षा व मानकांवरील चर्चा. क. परकीय चलन साठा. आरबीआयच्या आकडेवारीनुसार भारताचा परकीय चलन साठा घटून सातशे दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश अब्ज डॉलर झाला. जागतिक आर्थिक बदलांचा परिणाम भारतावरही जाणवतो. सात. उपक्रम व अभियान. अ. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस विज्ञान व तंत्रज्ञान विभागाने स्वच्छोत्सव या थीमवर प्रदर्शन आयोजित केले. पर्यावरण व सार्वजनिक आरोग्यासाठी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न. एक ऑक्टोबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे सदतीस भारतातील पहिले टपाल कार्यालय सुरू झाले. जन्मदिवस. एकोणीसशे एकोणीस गीतकार, कवी, लेखक, पटकथाकार, अभिनेते गजानन दिगंबर तथा ग दी माडगुळकर यांचा जन्म. मृत्यू चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर. एकोणीसशे चार भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि राजकारणी ए के गोपालन यांचा जन्म. मृत्यू बावीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर. मृत्यू दिवस. एकोणीसशे एकतीस नाट्यछटाकार शंकर काशीनाथ गर्गे तथा दिवाकर यांचे निधन. जन्म अठरा जानेवारी अठराशे एकोणनव्वद.